नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता News MahaNayak, मी Vicky Deshattiwar. आज आपण पांढरकवड्यामध्ये प्रभाग क्रमांक दहा मध्ये आहोत. तर सरदार वल्लभभाई पटेल यांचं दीडशेव्या जयंतीनिमित्त आज पदयात्रा प्रभाग क्रमांक दहा मध्ये भारतीय जनता पार्टीकडून करत आहे. तर कशा पद्धतीचा हा नियोजन आहे आणि काय उद्देश आहे आणि या संदर्भात आपल्याला प्रथमतः भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व जिल्हाध्यक्ष उत्तर भारतीय मोर्चाचे धीरज भाऊ शर्मा हे आपल्याला सांगतील.
सर्वांना नमस्कार. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासवा जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे संपूर्ण राज्यात, संपूर्ण जिल्ह्यात, संपूर्ण शहरात एकता पदयात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि ह्या एक मिसाल द्यायची आहे, ज्या आपले व सरदार वल्लभभाई पटेलांनी अखंडता आणि एकतासाठी त्यांनी जे कार्य केले आहे त्याच संदेशानं आज आम्ही सगळं जाती, धर्म, भेदभाव, पक्ष न पाहता सगळं एकत्र येऊन एकताचा संदेश देण्यासाठी ह्या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
धन्य भाऊ धीरज भाऊ. तर त्यानंतर शहराध्यक्ष बंटी भाऊ जुवारे ते आपल्याला सांगतील.
वंदे मातरम. आज सरदार वल्लभभाई पटेल यांना एकतीस दहा या एकतीस दहा या नो एकतीस ऑक्टोबरला त्यांचं जयंती होती, एकशे पन्नासवी जयंती होती. त्या जयंतीनिमित्त देशात, पूर्ण देशभर, महाराष्ट्रात सर्वीकडे एक भारत श्रेष्ठ भारत ह्या अनुषंगाने आपण पदयात्रेचे आयोजन करण्यात केलेले आहे. तसंच पांढरकवडा शहरामध्ये अकरा प्रभाग असून अकरा प्रभागामध्ये आपण अकरा प्रभा पदयात्रा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो ऐंशी टक्के निर्णय तो आपला ऐंशी टक्के आपला प पदयात्रा झालेली आहे, वीस टक्के दोन प्रभागाचे राहिलेले आहे. त्याच अनुषंगाने आज दहा प्रभाग क्रमांक दहामध्ये आपण आज पदयात्रा काढणार आहोत. उद्याला आपण प्रभाग क्रमांक आठमध्ये प पदयात्रा काढणार आहोत आणि आपला हे समारोप करणार आहोत. खरोखरच एक भारत श्रेष्ठ भारत हा जो अभियान आहे हा ना कोणत्या जातीचा, ना कोणत्या धर्माचा, ना कोणत्या पंथाचा, ना कोणत्या पक्षाचा नसून हा एक सामाजिक बांधिलकीचा हा एक प्रोग्राम आहे. हा एक वरून आलेला एक आम्हाला प्रदेशातून आलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही हा पदयात्रेचं नियोजन केलेलं आहे आणि ह्या पदयात्रेला सर्वच जनतेंनी, सर्वच पांढरकवडा शहरातील सर्व जनतेंनी सहभागी आहे मी असं या सर्व जनतेंना आवाहन करतो. धन्यवाद.
धन्यवाद बंटी भाऊ. आता आपल्या तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आनंदभाऊ वैद्य.
वंदे मातरम. दिनांक एकतीस ऑक्टोंबर ते पंचवीस नोव्हेंबरपर्यंत सु प आपलं सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त विविध ठिकाणी पदयात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे मी इथे सांगू इच्छितो की बा ग्रामीण भागातसुद्धा पदयात्रेचे आयोजन केलेले आहे. जिल्हा परिषद गट जो आहे सायखेडा आणि खैरगाव तसेच पहापळ आणि पाटणबोरी अशा तिन्ही जिल्हा परिषद गटमध्ये पदयात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि पदयात्रा व्यवस्थितरित्या सुरू आहे. मी इथे एवढं सांगू इच्छितो की बा शहर अध्यक्ष श्री बंटीभाऊ जुवारे यांच्या नेतृत्वामध्ये पांढरकवडा शहरामध्ये जी पदयात्रा सुरू आहे त्यामध्ये आज दिनांक आज दहा प्रभागा क्रम दहा क्रमांकाच्या प्रभागा प्रभागामध्ये पदयात्रा आयोजित केलेली आहे. सर्व एवढंच सांगू इच्छितो, रन फॉर युनिटी आणि एकता पदयात्रा यानिमित्त सर्वांनी सहभागी व्हावे. सर्व ही जी पदयात्रा काढण्यात आलेली आहे ही पदयात्रा भारतीय जनता पार्टी तालुका केळापूर पांढरकवडा तसेच विविध सामाजिक संघटनांनी संयुक्तरित्या आयोजित केलेली आहे. सर्वांना इथे आवाहन करतो की आपण सर्वांनी या पदयात्रेत सामील व्हावे. धन्यवाद.
धन्यवाद आनंदभाऊ. सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त एक चांगला उपक्रम आणि पूर्ण पांढरकवडा शहर आणि पांढरकवडा तालुकामध्ये भारतीय जनता पार्टीचं नियोजन आहे. त्याचप्रमाणे आता निवडणुका पण लागलेल्या आहेत. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक सर्वांना भेट म्हणून हे पदयात्रा होत असल असं त्यांचं नियोजन आहे. धन्यवाद.
भारत माता की भारत माता की वंदे.
जय.
सरदार भाई पटेल अमर रहे. मातरम मातरम मातरम. सरदार पटेल अमर रहे. सरदार पटेल अमर रहे. धन्यवाद.
धन्यवाद.
भारत माता की वंदे वंदे. लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक संघटनांनी तसेच भारतीय जनता पार्टीने पदयात्रेचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व सन्माननीय नागरिकांनी या पदयात्रेमध्ये सामील व्हावे. चला चला चला, पदयात्रेमध्ये सामील व्हा. पदयात्रेला सुरुवात झालेली आहे.
भाभी.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
भारत माता की, भारत माता की. आयोजन केलेले आहे. या पदयात्रेमध्ये सर्व सन्माननीय नागरिकांनी सामील व्हावे ही विनंती. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त भव्य पदयात्रेचे आयोजन केलेले आहे. या पदयात्रेमध्ये आपण सामील व्हावे. लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. विविध सामाजिक संघटनांनी तसेच भारतीय जनता पार्टीने या पदयात्रेचे आयोजन केलेले आहे. सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींना विनंती आहे की त्यांनी पदयात्रेमध्ये सामील व्हावे व सरदार वल्लभभाई पटेल यांना मानवंदना द्यावे.